मतदार फार आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे निघत आहेत, ही अत्यंत आनंददायी अशी बाब आहे. कारण ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे आणि सर्व जाती धर्मपंथाचे लोक अगदी शहरापासून, निमशहरापासून तर खेड्यांपर्यंत फार चांगल्या पद्धतीने मतदान होत आहे. मी मतदारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो अधिकार आहे मताचा, त्या मताचा अधिकार वापर करून आपण लोकशाहीच्या संदर्भातले आपले जे काही म्हणणं आहे त्या या एका मताच्या माध्यमातून मांडू.